जम्मू काश्मीरमध्ये भारतीय सैन्य दलाच्या रणगाड्याचा अपघात झालाय. लेहमध्ये LOC जवळ हा अपघात झालाय असं कळतंय आणि याच्यामध्ये दुर्दैवानं 5 जवान शहीद झाले. कारगिलच्या लेह जिल्ह्यातील मंदिर मोरजवळ या रणगाड्याचा अपघात झाला. नदी पार करत असताना अचानक पाण्याची पातळी वाढली आणि ही दुर्घटना घडली आहे. याच्यामध्ये 5 जवान शहीद झाले. साधारण पहाटे 3 वाजता हा अपघात झालाय. सगळ्या जवानांचे पार्थिव बाहेर काढण्यात आलेले आहेत. भारतीय सैन्याच्या रणगाड्याचा अपघात झालाय. अचानक नदीची पाणी पातळी वाढली आणि त्याच्यामुळे पहाटे 3च्या दरम्यान हा अपघात झाला असं कळतंय. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेलेले आहेत. निखिल, अत्यंत ही दुःखद बातमी म्हणावी लागेल, कारण अशा पद्धतीनं रणगाड्याचा अपघात होणं, अचानक पाणी पातळी वाढल्यामुळे हे फार दुःखद आहे.
नक्कीच रिद्धी, अत्यंत धक्कादायक बातमी आपण या ठिकाणी बोलू शकतो, कारण भारतीय सैन्य दलाच्या रणगाड्याचा हा अपघात झालेला आहे. लेहमध्ये LOC जवळ झालेला या अपघातात 5 जवान आहेत, भारतीय जवान, ते शहीद झाल्याची बातमी आता पुढे येते. कारगिलच्या लेह जिल्ह्यातील मंदिर मोड जवळ हा रणगाड्याचा अपघात झालेला आहे आणि पहाटे 3 वाजताच्या दरम्यान हा अपघात झाल्याची माहिती आहे ती पुढे येते. आता सर्व पार्थिव आहेत, तर सर्व जवानांचे पार्थिव हे बाहेर काढण्यात देखील आलेत आणि नदी पार करत असताना अचानक पाण्याची पातळी वाढल्याने हा जो रणगाड्याचा अपघात आहे तो झाल्याची माहिती पुढे येते. भारतीय सैन्य दलाच्या या रणगाड्याच्या अपघातामधून एकच शोककळा पसरल्याचे देखील पाहायला मिळते, परंतु यामध्ये 5 जवान हे शहीद झालेले आहेत.
निश्चित निखिल, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.